मराठा आरक्षणाचा अल्टिमेटम काही तासात संपणार. मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी सरकारला दिलेला अल्टिमेटम उद्या संपणार आहे. त्या अगोदर आज बीडमध्ये जरांगे पाटील यांची जाहीर निर्णायक इशारा सभा होणार आहे. त्यामुळे या सभेत जरांगे आरक्षणाबाबत काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. मराठा बांधवांनी या सभेसाठी जंगी तयारी केली. सभेपूर्वी बीडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून भव्य अशी रॅली निघणार आहे. ही रॅली सुभाष रोड मार्गे अण्णाभाऊ साठे चौक या ठिकाणी येईल. तिथं अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार अर्पण करून रॅली जालना रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात येणार आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केल्यानंतर ही रॅली बार्शी रोड मार्गे सभास्थळाकडे जाणार आहे आणि त्या ठिकाणी जरांगे पाटील हे आलेल्या मराठा बांधवांना संबोधित करणार आहेत. 30 ऑक्टोबर रोजी बीडमध्ये दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडली होती. यामध्ये राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या घरावर अज्ञातांनी दगडफेक केली होती. याशिवाय शहरात मोठ्या जाळपोळीच्या घटना देखील घडल्या होत्या. त्यानंतर पोलिसांकडून कारवाईची मोहीम हाती घेतली गेली. आतापर्यंत अनेकांना अटकही करण्यात आली आहे.